ए अगं काय झालं, का बसली अशी?
काय नाही.
मग
कुठे आहे काय?
मग निवांत बसली, उदास होऊन बसली वाटते.
बसायचीच काम आहेत मला. मी काय करणार आहे दुसरं?
का काय झालं, काय दुखतंय का तुझं?
माझं काय दुखत नाही, चांगले आहे मी.
मग डोकं दुखतंय? मग ताप आलाय का?
अहो माझ्या मैत्रिण्या दररोज दांड्या खेळायला नवीन साड्या, नवीन गळ्यातले, नवीन चपला, सगळं मॅचिंग घालून येतात.
हां,
आणि मी काय असले फटका तुटका घालून जाते. आणि वरनं विचारायचा काय झालं तुला?
अगं मग आपली गरिबी आहे, त्यांची श्रीमंती आहे, आपली परिस्थिती आहे, तसंच आपल्याला राहावं लागतंय.
कवर राहायचं या मग काय असला संसार कामाचा? दोन टाइम खायचं आणि धुणं भांडे करत बसू का इथं? काय कामाचा आहे संसार मला असला?
अगं तसं नसतं सुवर्णा. हां,
मग कसं असतंय?
अगं जसं आपलं आसन तसं राहायचं असतंय. लोकांनी ते म्हणतात की काहीतरी सोन्याचे सूर्य आसन मग काय उरी मारून घेतात का सांग?
अहो नवरात्र आले म्हणून सगळ्या बायांनी अगोदर जाऊन जाऊन नऊ नऊ साड्या घेऊन आल्या त्या 9 दिवस वेगवेगळ्या रंगाच्या 9 साड्या घालायला. कळलं का?
मग त्यांची परिस्थिती आहे तशी, आपली आहे का?
मग कवा सुधारणार आहे?
अगं सुधरण आजची उद्या सुधरण ना.
कवर बसायचंय असंच?
अगं उकारंड्याची दायना फिरते, आपण तर माणसं आहेत.
आता हे नवरात्र तर चालला, आज दुसरी माळ आली तरी मला काय साड्या नाही, काय नाही, काय नाही. आता हे 9 दिवस तर असेच जाणार. परत लगेच 9व्या दिवशी ज्या दिवशी घट उठते त्या दिवशी श्राव्याचा बड्डे आलाय. काय करणार आहे श्राव्याच्या बड्डेला तुम्ही? आहेत का तुमच्याकडे पैसे?
अगं करा येईन त्याला काय तवा.
मग करायचंच आहे. ते कसं करायचं काय करायचं तुमचं तुम्ही बघून घ्या, मला काय सांगायची गरज नाही. श्राव्याचा बड्डे मोठा करा,
अगं बायांनी बी संसारात थोडाफार हातभार लावावा लागतो.
मला नाही होत काम.
बरं तुला कोण म्हणतंय कामाला जा, घरातलंच कर म्हणतोय ना.
मग घरातलंच करते ना. मग मी तीच म्हणते की खाऊ पिऊन नुसतं धुणं भांडं करत बसू का घरात?
मग
दुसरं तर माझी काय हाऊस माऊस होती का? आ
अगं तुला काय कमी आहे? खायला कमी आहे तुला?
मग खायचं आहे की, खायला आहे, नेसायला आहे का?
आणि मग
आता सगळ्या बायांनी 9 साड्या घेतल्यात नवरात्रात घालाय, मला आहे का?
लोकाचं नको बघत जाव, लोक काय बी करत्यानी. उद्या हेलिकॉप्टर घेते मग आपण हेलिकॉप्टर मागायचं का?
आता श्राव्याचा बड्डे आला ना, श्राव्याचा बड्डे मोठा करा, मला नका सांगू काय.
बड्डे करू, नको टेन्शन घेऊ तू. काय त्याला नुसता केक आणायचा आणि कापायचा आहे ना.
तसलं नाही करायचा बड्डे, मोठा करायचा आहे, मोठा जेवण फिवण ठेवायचंय.
मग
तसला केक कामून आणून तर कोणी पण कापन की. त्या केकचं काय कौतिक आहे?
आणि कशाने करायचं आहे मोठं? कशाने करायचं आहे मोठं?
200 रुपयाचा केक आणून कापला का झाला बड्डे? त्याला बड्डे म्हणतात का?
मग तसंच करायचं, तसंच करायचं असतो गरिबांनी तसंच करायचं असतो.
तसं नसतो बड्डे.
ते पैशावाल्यांची काम आहेत, आपले आहेत का?
पैशावाल्यांनीच हाऊस माऊस करायची ना. आपण काय केलंय? आपण कोणाचं घोडं मारलंय आपण नाही हाऊस करायला?
मग आपण नाही गोडं मारलं कोणाचं, पण आपल्याकडे नाहीत पैसे.
आपण हात का म्हणतात ना ते हातरून बघूनच पाय पसरायचं असतात.
तसलं मला नका सांगत जाऊ बाई, हातरून बघून पाय पसरा. मला काही बाकीचं ऐकायचं नाही. तर श्राव्याचा बड्डे आला ना, ते बड्डे मोठा करा, बाकीचं मला काही नका सांगत बसू. नुसत्या डोक्याला वैताग आहे बाया. दुसऱ्याच्या बाया बघा नटून खटून जातात हिंडायला आणि आम्ही बघा बसतोय धुणं भांडे करत घरातच. लय वैताग आहे. हं.
अगं खरं आहे तुझं सुवर्णा, मस्त त्या रोज साड्या नवीन नवीन घालून जात असत्यान, मॅचिंग करत असत्यान, पण त्यांना संसारात सुख आहे का विचारला का तो कधी? कोणाचा नवरा बेवडा आहे तर कोणाला रोज हानमार आहे, कोणाला उठताला बसता बुकी आहे. हां, आहे का नाही ते संसारात त्या लोकांच्या? मग तसं तुला आहे का काय?
नाही ना, मला काही नाही तसलं.
शब्दांतरी दुखावतोय का मी तुला?
हं.
मग तुला संसारात ते सुख आहे ना, तसं त्या बायांना आहे का विचार बरं? रातची झोप तरी लागते का त्यांना? बाया कावा नवरा येईन दारू पिऊन आणि कावा मारन मला, त्यांना जास्तीच बसलेली असती. आणि काय त्या नटण्याला आणि खाटण्याला वरवरचं दिखावा काय बघते त्यांचा? आज त्यांच्या घरात काय भांडणं चालले ते असतात का माहिती कुणाला? आहेत का माहिती?
मग कशाला जाते बाई बघायला?
आणि मग तेच तर ना, तुम्ही वरवरची दुनिया बघताय. वरवरची दुनिया बघून माणसाला तसंच वाटत असतंय की बाया ही किती नटली, किती काय झाली, पण ते आतून किती तिची बेकारी चालली ती तिच्या बाईच्या जीवाला माहिती. तुला आहे का माहिती? नाही माहिती. तुला फक्त एवढंच दिसतंय.
जाऊन द्या आता, गेला की नवरात्र तर चालले, आता कशाला साडी खरेदी करत बसायचंय मला. त्या श्राव्याचा बड्डे आला ना, तिचा बड्डे मोठा करून द्या मला, बाकीचं नका काय सांगत बसू.
अगं पैसे नाहीत, पैसे असल्यावर करेल ना माणूस. का लोकांनी मोठं बड्डे केलं म्हणून आपण बी करायचं? हं?
पण तुमच्या तोंडात नाही येतंय का मी प्रयत्न करन मोठा बड्डे करायचा?
अगं कसा करण? ही तर खायची पंचायत आहे आपली. आणि बड्डे कशाने मोठा का मोठा करून त्याला ऋण करून सण करण्याला काय अर्थ आहे का मला सांग? आहे का अर्थ ऋण करून सण करण्याला? बरं ते ऋण करूनचे करून कोणाला फेडायचं आहे? मलाच फेडायचं आहे. तुझं आहे का कधी असं की हातभार, बाया मी बी तुमच्या संसारात हातभार लावते, बाहेर काहीतरी कामधंदा करून काहीतरी करते, आहे का असं?
नाही नाही. हं. माझं स्पष्ट म्हणणं आहे, मला नाही काम होत.
घरातलंच करायचं आहे तुला.
हम्म.
आणि मग मग ते ऋण करायचो मी, ते परत सावकाराचं ऋण फेडत बसायचो मी. हं?
बाई, माणसांना संसार पाहिजेत, बायका पाहिजेत, लेकरं पाहिजेत, आणि त्यांचं कोणी बघायचं?
अगं तुम्हाला खायला प्यायला आहे का कमी? काय करतोय का मी सांग, आहे का कमी?
आम्ही म्हणलं का खायला प्यायला नाही बघा घालताय ना आम्हाला.
भले नसत्या मायच्याने भेटत तुला 9 दिवसाच्या 9 साड्या, पण अशा घालाय तर आहेत ना. आज जगात बघ लोकांना असे काही काहीला साड्या नेसाय नाहीत, जेवायला नाही त्यांना, एक टाईमचं अन्न खायला मुश्किल आहे त्यांना. इतकी बिकट परिस्थिती आहे काय कायची, आहे का नाही? तसं आहे का तुला काय?
नाही.
दोन टायमिंग जेवाय भेटतंय,
हम्म.
लिहायला नेसायला आहे. कधी कुणाच्या घरी तुला मीठ मागायला जावं लागतंय का?
नाही.
का कुणाला मीठ मागायची, मिरची मागायची? तुम्हाला हाय असा बाजार तुम्हाला दर शनिवारचा आणून देतोय मी, आठवडा भरपूर असा.
हम्म.
का पोरी कोणाच्या घरी जातात मागायला खायला प्यायला, आम्हाला खायला नाही द्या म्हणाय जातात का?
नाही.
दोन्ही पोरींना सांभाळून तुला सांभाळून व्यवस्थित संसार मी चालवलाय. हा, मायाच्याने जास्त तुमची हाऊस होत नाही हे मला मान्य आहे की.
हम्म.
नाही भेटत मायाच्याने 9 दिवसाच्या 9 साड्या, नाही मोठा मी बड्डे करू शकत, पण माझ्यापर्यंत तर करू शकतो मी. 200 रुपयाचा आणून केक कापू शकतो मी, त्यातच खुश आहे ना. आणि परिवारात जर खुशी असेल तरच सगळ्या म्हणजे आपली दुनियेत खुशी आहे ना. का लोकांचं बघून जळण्यात उपयोग नसतो, त्याला जळकुटलापणा म्हणतात. लोकांचं बघून म्हणायचं मला हीच पाहिजेत तीच पाहिजेत, कळलं का?
हम्म.
तसला जळकुटलापणा कधी मनात ठेवायचा नाही, आपल्या अंगात पण ठेवायचा नाही, काढून टाकायचा असतो ते, जिथले तिथं सोडून द्यायचं असतं, बरं का?
हम्म.
काय काय बायांना वाटत असन, बाई मला हे सोनं नाणं नको, पण मला घरात सुख पाहिजेत. ते सुख कवा घरात येईन असं वाटत असन त्या बायांना. सोनं नको, नाणं नको, पैसा नको, बंगला गाडी काय नको म्हणत असत्यान त्या, पण मला घरात सुख पाहिजेत, माझ्या शरीराला सुख पाहिजेत, माझ्या लेकरा बाळाला सुख पाहिजेत. असं नवरात्रात तू उलट म्हणलं पाहिजे, अंबिका माता माझ्या संसारात सुख दे मला, मला पैसा अडका काय नको, पण घरात सुख शांती नांदू दे. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
असं आहे का की मी तुला रोज येतोय, दारू पिऊन येतोय, तुला रोज मारतोय, बदा बदा मारतोय? हा आहे का असं काय?
नाही. हम्म. नाही हो, बरोबर आहे तुमचं, माझंच चुकलं. उगाच त्यांच्या त्या 9 साड्या बघितल्या आणि माझं डोकं असलं येडं, लगेच डोकं माझं गरम होतंय. पण त्या 9 साड्या घालून हिंडत्या, त्यांचे नवरे त्यांना सुख देत नाहीत काय, ते माझ्या डोक्यातच नाही आलं.
आणि मग तसं आहे का तुला? आहे का हान मार रोज, सांग बरं?
नाही हो, तसं बी माझं चालतं ना घरात.
आणि मग
तसं त्यांच्या घरात त्यांचं चालत बी नाही, त्यांचे नवरे त्यांचं एक शब्द बी खपवून घेत नाही. तसं मी तुम्हाला किती फटाफटा बोलते, तुम्ही काम बी करू लागता मला सगळं.
आणि मग तरी मी ऐकून घेतो का नाही?
हम्म.
काय बोलतो का तुला मागं? का तर संसार कोणाचा आहे?
दोघांचा.
मग
माझं चुकलं अहो, मी उगाच त्या बायांच्या नादी लागले, बाया दरिंद्र्या नटू नटू येते त्या, आणि उगाच त्यांचं बघू बघू माझं डोकं गरम करून घेतलं. चांगलं असताना नवरात्रात मी भांडण काढलं, सॉरी बरं का हो.
बघ बरं, मी तुला घरात सगळं करू लागतो का नाही?
हा.
झाडू मारू लागतो, कपड्याच्या घड्या घालतो. का तर संसार दोघाचा काय एकट्याचा आहे का? तू तरी हा तू असं आहे का की बा तू एकटी आहे म्हणून तुझा एकटीचा संसार आहे?
मी आजारी पडल्यावर स्वयंपाक बी करता की हो तुम्ही?
दोघाचा आहे ना, मग दोघं मिळूनच करायचा असतो.
नाही हो, बरोबर आहे तुमचं. अहो काय काय बायांचे नवरे आहेत ना, एक शब्द बी बायकांचं ऐकून घेत नाही. तसं तुमचं नाही अहो, तुम्ही माझं ऐकून घेता तरी पण मलाच कळ नाही.
बघ बरं, आता तू इतके रुसली फुगली तरी मी तुला काय बोललो का?
माझा माझं एवढं ऐकून घेऊन पण नाही ना.
किती शांतीनेच बोललो मी. एखाद्याच्या नवऱ्याने काय केलं असतं बघा बदा मारायला सुरुवात केली असती, काय ग म्हणले असते तुझं आहे.
मग ते बिंडोक नवरे आहेत, त्यांना लागलीच नसतात ना काय.
आणि मग तेच सांगतोय, तसं बायांनी बी आपलं डोकं शांत ठेवायचं, गाड्यांनी पण डोकं शांत ठेवायचं आणि जिथल्या तिथं जे आहे असेल ते आपलं जागेवर त्याचं मिटवायचं भांडण.
बरोबर आहे अहो, माझं चुकलं जरा. काय बाई, सॉरी बरं का हो, खरंच सॉरी. उग नवरात्रात कशाला भांडण काढलं मी काय माहिती, त्या नऊ साड्या नऊ साड्या करू करू.
अगं सॉरी कशाला? बरं ठीक आहे, तू तू सॉरी, मी पण सॉरी तुला बोलतो, कारण का तर बाबा मी पण तुझी हवस म्हणजे हे करू शका नाही, तुला पाहिजे होत्या लोकांचं बघून काय ना.
अहो तुमचं तसं नाही हो, तुमचंच बरोबर आहे सगळं. ते कसं माणूस काय म्हणतं, पिंजरा सोन्याचा असला तरी शेवटी तो पिंजराच असतो. त्यात कैद करून ठेवला त्याचा काय उपयोग आहे का?
हम्म.
माणूस म्हण का बाया मी ह्याच्यात पिंजऱ्यात राहते पण हे सोन्याचं आहे, त्याचं काय नसतं. असं रिकामा माणसाला सोडलं, फ्री सोडलं तरच माणसाला बी वाटतं ना की बाया खरंच आपल्याला इथं सुखी आहे. मला सगळं फ्रीडम आहे म्हणल्यावर मी कशाला मोकार कोणाचं तर बघून हे केलं.
हा मग हे हे सगळ्यात महत्त्वाचं.
तसं मला सगळं फ्रीडम आहे, मी काय बी करू शकते माझ्या माझ्या मनाने. तुम्ही कधीच काय मला काय बोलत बी नाही.
हम्म. जाऊ दे, आपलं दोन मुले आहेत, तू आहे मी आहे, आपला सोन्याचा संसार सोन्यासारखा चाललाय आणि कशाला लोकांचं बघून आपल्या घरात भांडण काढायचंय?
जाऊन द्या, सॉरी बरं का. हम्म. नाही अहो, खरंच माझं चुकलं. मला कधी तुम्ही म्हणत नाही अशी राहू नको ग, तशी राहू नको. मी माझ्या माझ्याच मनाने राहते का नाही? मला मेकअपचं सामान किती घेऊन द्या तुम्ही.
राहते का नाही? हा मग तसंच जाऊ दे आता, कशाला सॉरी तरी म्हणते.
मलाच कळ नाही शिटव्या.
कसं आहे तुझं जे तुला चूक लक्षात आली बाद झालं, हे सगळ्यात मोठं महत्त्वाचं आहे.
हम्म. बरोबर आहे अहो तुमचं.
देवी माताने तुझ्या डोक्यात प्रकाश पाडला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे तुमचंच. सॉरी बरं का हो.
चालते, सॉरी, मी पण सॉरी.
बरोबर.
आता आपण सुखाने संसार करायचा.
हा हा, बरोबर आहे तुमचंच.
हम्म? जाऊ का मी कामाला चाललोय आता.
बरं बरं चालतंय.
हम्म?
हं. काय बाया, त्या बायांच्या नऊ साड्या बघितलं पण मी हा माझ्या डोक्यात असा विचारच नाही आला की त्या बायांच्याच नऊ साड्या बघत बसले मी. पण माझा नवरा मला एवढं घरात सुख देतोय तेच मी बघितलं नाही. बरं मला खायचं काय कमी नाही, मला माझा नवरा माझ्या मनाने राहू देते, तर जसं राहायचं तसं राहा बाया, जसले कपडे घालायचे तसले घाल, जसं नटायचं तसं नट. पण मी त्या बायांचाच विचार करत बसले आणि काय काय बायांना तर काय नाही, कसला फ्रीडम नसतो त्या बायांना. त्या बाया मार खाऊन राहतात नवऱ्यांपाशी. आणि माझा सगळा फ्रीडम असून माझ्या गिन्यानात माती पडली, जे नाही ते बोलले बाया माझ्या नवऱ्याला मी. माझं चुकलं.